Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. मागच्या काही महिन्यांमध्ये आपण पाहिलं की नितीन गडकरी साहेबांशी आपण दिल्ली इथे भेट घेतलेली आणि भविष्यात कर्जतला एका बायपासची गरज आहे असं म्हणत एक आराखडा सादर केला होता. तर तो आराखड्याचं ते प्लॅनिंग कुठपर्यंत आलं आहे, गडकरी साहेबांचं त्याच्यावर काय म्हणणं आहे, केंद्रातून ह्या सगळ्या गोष्टींना सकारात्मक प्रतिसाद आहे का?
निश्चितच प्रथमेशजी, ट्रॅफिकची समस्या ही खूप कठीण झालेली आहे कर्जतवासियांकरता. शनिवार रविवार, शुक्रवार शनिवार रविवार हा तर अगदी हेक्टिक झालेला आहे की कर्जतमध्ये येणं, काही लोक माझे मुंबईचे मित्र सुद्धा माझ्याकडे दोन वेळा येणार होते, त्यांनी सांगितलं बाबा ट्रॅफिकमुळे आम्ही येणार नाही, आम्ही वीक डेजमध्ये येऊन जाऊ, अशी परिस्थिती आहे. आणि आपण म्हणालात तसं शाळेतली मुलं असतील, एखादा पेशंट असेल, आपत्कालीन घटना झाली तर अशा कंजक्शन ट्रॅफिकमध्ये एखादी दुर्घटना घडून एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे ट्रॅफिकची समस्या सुटणं हे फार जरुरीचं आहे. होणारं वाढतं नागरिकीकरण, वाढणारी वाहनांची संख्या आणि त्या मानाने असलेल्या रस्त्यांची रुंदी किंवा तिथे काही असणाऱ्या अडचणी ह्या तुटपुंज्या आहेत. त्यामुळे गेले काही वर्षापासून आपल्याकडे जो शहापूर मार्गे जो येणारा शहापूर, पाटगाव, मुरबाड, कशाळे, कर्जत, खोपोली मार्गे I P C L Nagothane इथपर्यंत जा, जाणारा जो हायवे झालेला आहे फाईव्ह फोर्टी एट ए, हा हायवे जवळजवळ त्याचं नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आणि याला अशा ज्या मध्ये सिटीज लागतात, कर्जत झालं, खोपोली झालं किंवा अजून कुठली, अशा तीन चार ठिकाणी बायपासची म्हणजे नियोजन केलेलं आहे, परंतु तो अस्तित्वात येऊ शकलेलं नाही. आणि ही घट गोष्ट लक्षात आल्यामुळे मी केंद्रीय वाहतूक मंत्री, रस्ते विकास मंत्री गडकरी साहेब यांच्याकडे या डीपीआरच्या संदर्भात गेले दोन एक वर्षापासून पाठपुरावा करत आहे. आता त्याच्यामध्ये अशी सिच्युएशन आहे की आपण मागे पण news केली होती, बघितलं होतं आपण संपूर्ण आराखडा. ह्याच्यामध्ये कसं आहे, सँक्शनिंग अथॉरिटी नॅशनल हायवे आहे आणि एक्झिक्युटिंग अथॉरिटी ही M S R D C आहे. दोन एजन्सी वेगवेगळ्या आहेत आणि त्यामुळे दोघांमध्ये अधिकारी आणि यांच्यामधला समन्वय किंवा पैशाची कमतरता यामुळे काम रेंगाळलं. पण हे जेव्हा जेव्हा लक्षात आलं की आपल्याला ही समस्या भविष्यात होणारं नागरीकरण, आपल्याला हा पर्यायी व्यवस्था असायलाच पाहिजे, म्हणून मी पाठपुरावा चालू केला. आणि जेव्हा पाठपुरावा चालू केला त्याला आता अशी परिस्थिती आहे की आता हा रस्ता जवळजवळ होऊ घातलेला आहे. मागे आपण बातमी केली तेव्हा मी ते आराखडा सादर केला होता, एम एस आर डी सीने जो डीपीआर बनवला होता तो दाखवला, त्याचं एस्टिमेट केलेलं होतं, ते गडकरी साहेबांना दाखवलं आणि त्यांना सांगितलं की बाबा आम्हाला प्रचंड कर्जतकरांना त्रास होत आहे, त्यामुळे येथे हा बायपास होणे अत्यंत जरुरीच आहे. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत या ॲन्युअल प्लॅनमध्ये आपण निश्चित करू असा शब्द दिला होता.
त्या तिथून आल्यानंतर कंटिन्युअस मी एम एस आर डीचे अधिकारी असतील, नॅशनल हायवेचे असतील आणि नॅशनल हायवेचा जो एक आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये नॅशनल हायवे साठी पीडब्ल्यूडीचं एक वेगळं डिपार्टमेंट आहे, त्यांच्याशी जे कोकण भवनला त्याचे अधिकारी बसतात, बांद्राला बसतात, त्यांच्याशी संपर्कात मी असून फेगडे साहेब असतील, शेलार साहेब असतील आणि एम एस आर डी सीचे आता नव्याने शेख आले, पूर्वी पाटील होते संदीप पाटील, यांच्याशी सारखा रोज संपर्कात राहून आपण काय मार्गी लावू शकतो हा किंवा कशा पद्धतीत न्यायचंय, सारख्या मीटिंग चालू या दोन महिन्यात मी करत आहे. आणि त्याचंच एक फळ म्हणजे असं आहे की गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे एक तारखेला हे आपल्याला दिसेल M M M S R D सीनी जे पीडब्ल्यूडीचं नॅशनल हायवेचं जे चीफ ऑफिसर आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, त्यांना हे पत्र दिलेलं आहे की जो डी पी आर आम्ही तयार केलेला आहे त्याची अलाइनमेंट आहे ही आम्ही तुम्हाला पाठवत आहोत आणि ही अलाइनमेंट फायनल झाल्यावरती त्याच्यावर फंड प्रोव्हिजन होऊन ही अलाइनमेंट ही बघा इथे आहे, असा हा डी पी आर मध्ये कसा रस्ता जाणार आहे, त्याचं नियोजित आराखडा, त्याचं एस्टिमेशन हे सगळं पूर्णपणे तयार आहे. फक्त त्याला पाठपुरावा करून हे काम कसं होईल हे जास्तीत जास्त स्वरूपामध्ये आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत आणि ते आपण करत आहोत. आणि ते करत असताना ही परिस्थिती अशी आलेली आहे की आता हे पत्र एम एस आर डी सीनी दिलेलं आहे, मॉर्थ ज्याला म्हणतात की जे सार्वजनिक बांधकाम विभाग हायवेशी, नॅशनल हायवेशी कनेक्टेड आहे महाराष्ट्रापुरतं, प्रत्येक स्टेटला त्यांचं एक सार्वजनिक विभागाशी त्यांचं एक डिपार्टमेंट आहे नॅशनल हायवे, त्यांच्याशी त्यांना हे पत्र दिलेलं आहे आणि सांगितलं की आमच्याकडून आम्ही डी पी आर दिलेला आहे, याच्यावर आपण डी पी आर आणि ही अलाइनमेंट जी दाखवली आता ही अलाइनमेंट पहिली आपल्याला मंजूर करून घ्यावी लागेल आणि या अलाइनमेंट प्रमाणे मग त्याच्यावरती जे एस्टिमेट केलंय, अलाइनमेंट मंजूर झाली की त्याच्यावर पैशाची जी प्रोव्हिजन आहे ती करता येते. आणि आता ही अलाइनमेंट मंजुरी करता दिल्लीला हे आपलं प्रकरण गेलेलं आहे, या साधारण एक पन आठ ते दहा दिवसात ही अलाइनमेंट फायनल होईल आणि मग ह्या जो आर्थिक नियोजन म्हणतो आपण ज्याला ॲन्युअल प्लॅन म्हणतो नॅशनल हायवेचा किंवा कुठल्याही रस्त्यांचा, याच्यामध्ये आपल्या ह्या कर्जत बायपासचा समावेश होईल. आणि मला आशा आहे आणि ज्या साहेबांचं ज्या पद्धतीत गडकरी साहेबांचं व्हिजन आहे की जास्तीत जास्त इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होऊन लोकांना ज्या सुविधा मिळायला पाहिजेत, त्यामुळे मला जास्तीत जास्त आशा आहे की हे काम लवकरात लवकर मार्गी लागून ही अलाइनमेंट फायनल होऊन ह्याच्यावर ह्याच ॲन्युअल प्लॅनमध्ये फंड प्रोव्हिजन होऊन हा रस्ता साधारणतः म्हणजे टेंडरिंग प्रोसेसपर्यंत डिसेंबरच्या दिवाळीनंतर डिसेंबरच्या आसपास येईल. आणि येणाऱ्या त्याच्यामध्ये जे म्हणतात त्यांनी म्हटलंय ते दीड वर्ष ते वर्ष दीड वर्षाचा ह्या बायपास व्हायला वर्षाचा दीड वर्षाचा कालावधी लागेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे ही समस्या कायमस्वरूपी म्हणजे जे आपल्याकडे पर्यटन येतात किंवा हायवेचं जे फाईव्ह फोर्टी एटचं शहापूरपासून येणारं जे ट्रॅफिक आहे, कंटेनर मोठमोठे असतील ते कर्जतमध्ये न घुसता डायरेक्ट बाहेरच्या बाहेर जातील आणि कर्जतकरांची श्रीराम पुलाच्या इथे होणार असेल किंवा चार फाट्याच्या होणार असेल, कंजक्शन जे होतंय, ट्रॅफिक जे होतंय ते कायमस्वरूपी बंद होईल अशी आशा मी व्यक्त करतो आणि हे होईलच आशा म्हणण्यापेक्षा खात्रीच आहे, हे गॅरंटेड येत्या सहा महिन्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे हा रस्ताची प्लॅनिंग होऊन याच्यावरती काम चालू होईल.
गोगटे साहेब, आपण बघतो अनेकदा की सरकारी काम किंवा हे मोठे प्रोजेक्ट जेव्हा येत असतात तेव्हा अनेकदा काही टेक्निकल अडचणींचा सामना करावा लागतो, जसं जमीन संपादन असेल किंवा फॉरेस्टच्या काही अडचणी असतील, तर ह्या बायपाससाठी तशा त्या टेक्निकल अडचणी दूर झाल्यात का?
तेच मी मगाशी सांगितलं, त्याला अलाइनमेंट फायनल होणं हे फार जरुरीचं असतं. जेव्हा ही कंपनी जी आहे, ही भोपाळची कंपनी आहे ज्यांना डी पी आर बनवायला दिला होता एम एस आर डी सीने, ग्लोबल इन्फ्रास्ट्रक्चर सर्व्हिसेस असं काहीतरी त्याचं नाव आहे, आणि त्यांनी त्यावेळेला सर्व्हे केलेला आहे, वर्ष दीड वर्षापूर्वीच सर्व्हे केलेला आहे, अलाइनमेंट फायनल केलेली, त्यामुळे तिथे अडथळे नाही आहेत. आणि ह्याकरता हा जास्तीत जास्त फ्लायओव्हर आहे, म्हणजे असा जमिनीवरचा रस्ता नाही, त्यामुळे लँड ॲक्विजिशन ही फार कमी लागणार आहे त्याला. म्हणजे साधारण आम्ही मी पण बघितलं, मी स्वतः सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे त्याची अलाइनमेंट बघितल्यानंतर याच्यामध्ये हे दोन दोन पॉईंट चाळीस किलोमीटरचं जे क्षेत्र आहे तर मॅक्झिमम याच्यामध्ये फ्लायओव्हरच आहे. नदीवरती पूल आहे उल्हास नदीवरचा, नंतर आपल्या चार फाट्याच्या रस्त्यावरून रेल्वे क्रॉसिंग करून पुन्हा येऊन मग पुढे उतरून आणि परत एक फ्लायओव्हर होऊन तो मालवाडी थ्रू लाखरण येथे जाणार आहे. ग्रीन व्ह्यूच्या इथून चालू होऊन तो साधारणतः रेल्वे आता जे आपलं प्रपोज स्टेशन आहे त्याच्या आजूबाजून निकडून मालवाडी, मालवाडीतून लाखरणला उल्हास नदी क्रॉस करून जाईल. आणि जे आत्ताच आपलं साधारण जो चार फाट्यापासून जे अंतर आहे हे जवळजवळ साडेचार ते पाच किलोमीटर अंतर आहे. आणि हेच अंतर जेव्हा आपण आपण साधारण कर्जतपासून पकडलं तर पोसरी चार किलोमीटर आणि चार फाटा दोन किलोमीटर, सहा साडेपाच एक किलोमीटरचं हे अंतर दोन पॉईंट चार किलोमीटरमध्ये हे कव्हर होईल. आणि नियोजित जे रस्ता आहे तो झाल्यानंतर ट्रॅफिकची शंभर टक्के समस्या सुटेल.
गोगटे साहेब, आता ह्या प्लॅनिंग नंतर गडकरी साहेबांशी आपली परत कधी भेट आहे, परत याच्यावर कधी चर्चा होणार आहे?
आता हे इथून जो ॲन्युअल प्लॅनमध्ये सांगण्याकरता हे जे लेटर गेलेलं आहे हे इकडून पीडब्ल्यू डी नॅशनल हायवेशी कनेक्टेड जे डिपार्टमेंट आपलं जे आहे यांच्या थ्रू या आठवड्यामध्ये माझं कालच बोलणं झालं, आज सकाळी पण शेलार साहेबांशी बोलणं झालं, पण ते विधान भवनात असल्यामुळे म्हणाले मी संध्याकाळी आपण निवांत या गोष्टीवरती बोलू. तर ह्यानंतर हे दिल्लीला पाठवतील ही अलाइनमेंट फायनल व्हायला. दिल्लीला अलाइनमेंट फायनल या आठवड्यामध्ये आहे. मी शेवटच्या आठवड्या म्हणजे साधारण या मंथ एंडला साधारण अठ्ठावीस एकोणतीस तारखेला दिल्लीला जाईल. त्यावेळेला साहेबांशी बोलणं करून जर त्याच्या आधीच होईल पण नाहीच झालं तरी मी साहेबांकडे आग्रह करीन की आमच्या कर्जतची समस्या सुटण्याकरता ही अलाइनमेंट पहिले फायनल करून घ्या. आत्ता तर टेक्निकली या अलाइनमेंटमध्ये कुठलीही अडचण नाही असं दिसतंय. पुन्हा त्याच्यावर डी पी आर पुन्हा एकदा तयार होईल आणि मग त्याचं एक कन्फर्म एस्टिमेट होऊन त्याच्यावरती ॲन्युअल बजेटमध्ये ॲन्युअल प्लॅनमध्ये जर समावेश होईल आणि ह्या प्रक्रियेला साधारण दोन तीन महिने पूर्णपणे जातील आणि मग त्यानंतर टेंडर प्रोसिजर होईल.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.